मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी पाणीपुरीचा तिखट मसाला केला अगोदर. आता ही गोड गोड पाणी करायचं चिंचेचं. तर आता बघा ह्याच्यामध्ये ना चींच घातली मी अर्धा किलो, त्याच्यामध्ये अर्धा किलो गुळ घातलाय आणि आणखी सहा ते सात चमचे मी साखर टाकणार आहे. गुळ जास्त गोड येत नाही. आणि काळं मीठ टाकणार आहे. हे अगोदर शिजवून घेते सगळं. शिजवून हे मिक्सरमधून काढते, त्याची पेस्ट करते, चाळणीने चाळून त्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकून परत उकळते. आता हे बघा, ही चटणी ना मी तुम्हाला मिक्सरमधून काढून दाखवताना मी विसरले बरं का, माझ्याकडे त्या दिवशी कार्यक्रम होता. हो काय, चिंचेची चटणी अशी तयार होते. ती शिजवून मिक्सरमधून काढावी लागते गार झाल्यावर, आणि त्याला चाळणी चाळून परत शिजवावं लागते बरं का, असं जाड पडेपर्यंत. त्याच्यात जास्त पाणी घालू नका, का तर माझ्या हाताने जास्त पाणी घालण्यात आले. माझ्याकडे हळदी कुंकाचा कार्यक्रम होता, गडबड होती म्हणून दाखवण्यात आलं नाही तुम्हाला. ह्याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, हे माझ्याकडून जास्त पडलंय. जितकी जाड जाड चटणी तुम्हाला ठेवता येते ना तितकी जाड चटणी ठेवायची. ही माझ्याकडनं पातळ झाली. आणि तुम्हाला जसं जसं लागेल तसं तसं त्याच्यामध्ये मिक्स करायचं. ह्याच्यामध्ये साखर, गूळ, काळं मीठ, साखर, गूळ, काळं मीठ टाकून मिक्स करायची. आणि परत मग व्हिडिओ स्किप झाला होता दाखवता दाखवता. आता हे कसं बोलायले तुम्हाला, साखर, मीठ, काळं मीठ टाकून त्याच्यामधून ते मिक्सरमधून काढायचं, चाळणी चाळायचं आणि शिजवून घ्यायची परत चटणी. त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचे असले तर टरबुजाचे बी, खरबुजाचे बी, शेंगदाणे, तुम्हाला जे आवडेल ते टाका बारीक करून. मी काही टाकलेलं नाही. आणि ह्याच्यामध्ये थोडी पेंड खजूर टाकायची. पेंड खजूर टाकताना स्किप झालाय व्हिडिओ म्हणून दाखवण्यात आला नाही. पेंड खजूर नाही टाकले तरी सुद्धा ही चटणी खूप छान होते बरं का. माझी ही चिंचेची चटणी जर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी चिंचेची चटणी कशी वाटते.